सावंगी मेघे पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या झोपडपट्टी परिसरात सुरू असलेल्या जुगारावर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात 3 पोलीस उपनिरीक्षक तर एक सहाय्यक फौजदार असे तिघे जखमी झाले. ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली. सावंगी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या बेड्यावर जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सावंगी पोलिसांची चमूने सीख बेडा गाठला. यात पोलीस कारवाईसाठी पोलीस आल्याची चाहूल लागताच जुगाऱ्यांसह ज्याच्या घरी जुगार भरविण्यात आला होता त्याने पोलिसांवरच हल्ला चढविला. या हल्ल्यात आरोपींनी पोलिसांवर थेट तलवार उगारली. यात तिघे पोलीस कर्मचारी जखमी झाले. हल्ल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पोबारा केला. पोलिसांवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच सावंगी पोलीस ठाण्यातील पोलिसांची दुसरी चमू तातडीने घटनास्थळी दाखल झाले व काही जणांना ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी दिली.
आजची कारवाईमध्ये सावंगी पोलीस स्टेशन येथे एक आरोपीने जुएचा अड्डा आपले घरी चालू केलेला आहे असं माहिती मिळाली होती. त्याच्या लोकेशन जवळपास ग्रामीण भागाचे बॉर्डर एरियावर एक बेड्यामध्ये होतं. त्या ठिकाणी आमची टीम रेडसाठी गेली होती आणि रेड सक्सेस पण झाली, परंतु त्यामध्येच जुगार खेळणारे आणि ते आरोपीचे घरचे काही लोकांनी पोलीसवर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचाऱ्यांची उंगलीवर, बोटावर जखम झालेले आहे आणि त्याची नंतर आरोपीला ताब्यात घेतले गेलेलं आहे. काही आरोपी त्या ठिकाणातून फरार पण झालेले आहे. त्यांची शोध सध्या चालू आहे. त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट करून आरोपींची शोध चालू आहे आणि पुढची कारवाई आम्ही करत आहे. ते जे इंजरी जे आहे ते आमच्या कर्मचाऱ्यांच्या हातावर ते शार्प वेपनची आहे आणि तलवार ज्याला म्हणू शकतो, कारण ते खूप लांब होती आणि ते शार्प पण होते, तर ते तलवारचा वापर या ठिकाणी झालेला आहे. आणि इम्पॉर्टंट बात आहे की ते तलवार त्यांनी घरात लपून ठेवली होती आणि घरची जे महिला सहभागी होते त्यांनी पण आरोपींना ते तलवार लावून दिली होती अशी प्राथमिक माहिती आहे.
तो गुन्हेगार आहे, गुन्हे दाखल आहे.
हे क्रिमिनल हे मुख्य आरोपी बावरी म्हणून आणि त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यामध्ये त्याचे अजून एक भाऊ आणि अजून एक तिसरा भाऊ, ते तिघापैकी दोघांवर भरपूर गुन्हे दाखल आहे. त्यामध्ये तसेच ते फेस्टिव्ह सीजन आहे आणि पोलीस या ठिकाणी किंवा दुसरे बंदोबस्तामध्ये बिझी असणार, तर याचा फायदा घेऊन त्यांनी ते जुएचा अड्डा चालू केला गेला होता असं माहिती मिळालेली आहे.